हाय, मी Konkanchi Kanya Sapna तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला झटपट अशी मुगाची भजी कशी बनवते तर हे मी तुमच्यासोबत शेअर करते. साहित्य सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे थोडासा, म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर तो मी शोधला आणि त्यानंतर म्हणजे मला भेटला म्हणून मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर इथे बाकीचं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हे जे मूग आहेत ते आदल्या दिवशी रात्री भिजत टाकले होते. तर हे दुसऱ्या दिवशी असे सगळं त्याच्यामध्ये मसाले म्हणजे लाल मसाला, तिखट मसाला, त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर आणि हे बारीक वाटून घेतलेलं हे सगळं साहित्य आहे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे, आपलं मालवणी मसाला, घाटी मसाला, जे जे सगळं घेतलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. खूप जुना व्हिडिओ आहे तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि हे सगळं जे साहित्य घेतलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. मूग आदल्या दिवशी भिजत टाकायचे, त्याच्यानंतर थोडंसं असं भरडं भरडं जाडसर असं हे करून घ्यायचं, थोडंसं वाटून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकायचं भजी क्रिस्पी होण्यासाठी. मुगाची भजी कशी म्हणजे क्रिस्पी होतात, म्हणजे सगळ्या भजींमध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं की क्रिस्पी होतात. तर बेसन पण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मग जे सगळं साहित्य घेतलेलं आहे ते, तर झटपट अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आदल्या दिवशी फक्त एवढंच की मूग भिजत टाकायचं, आपल्याला मेहनत आहे, बाकी तर सगळं आपण जे घरात साहित्य असतं त्याच्यापासूनच बनवायचे. तर सगळ्याच रेसिपी इझी असतात, त्या इझी रेसिपी ज्या मी बनवते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. हे थोडं मिक्स करायचं मस्त असं असं थोडं मिक्स करायचं, पाणी थोडंसं कमी घालायचं आणि थोडंसं तांदळाचं पीठ तुम्ही अजून ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला बेसन ॲड करायचं असेल तर ते पण करू शकतात. तर हे सगळं मस्त इथे करून घेतलेलं आहे. तर आता इथे एका साईडला गॅसवरती मी पहिल्यांदाच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर त्या तेलामध्ये ही मस्त छोटी छोटी अशी मुगाची भजी इथे घालून घेते. तर छोटी छोटी अशी भजी आहेत. हा जुना व्हिडिओ आहे त्याच्यामुळे थोडासा म्हणजे तुम्हाला असं ब्लर दिसतोय आणि थोडी याची साईज म्हणजे क्वालिटी थोडी आणि साईज थोडी कमी दिसते. तर आता असाच आता मोबाईल म्हणजे मोबाईल चाळायची मला खूप सवय आहे, म्हणजे मोबाईलमध्ये काय जास्त स्टोरेज नको व्हायला म्हणून मी आधीचे काही जुने व्हिडिओ असतात ना तर ते मी डिलीट करून टाकत असते जेव्हा अपलोड करते त्यानंतर. तर ही अशी मी ही इथे भजी अशी मस्त अशी क्रिस्पी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने झटपट अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, लाईकसुद्धा नक्की करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशी झटपट अशी आपली मुगाची भाजी इथे रेडी झालेली आहे. तर तुमचा उपवास असेल किंवा असं काहीतरी झटपट खाण्याची जर इच्छा झाली तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि मी अजून एक तुमच्यासोबत नंतर एक रेसिपी शेअर करेन, जे की सगळ्याच माझ्या रेसिपी अशा चांगल्या होत नाही, काही काही अशा बिघडतात पण, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर अशी नक्की तुम्ही अशी मुगाची भजी बनवून खा, नक्की ट्राय करा. आणि थोडीशी असा ब्लर व्हिडिओ झालेला आहे तर त्याबद्दल सगळ्यांची माफी मागते. आणि म्हणजे व्यवस्थित दिसत नसेल तर खूप जुना व्हिडिओ होता, गॅलरीमध्ये मोबाईल खूप म्हणजे मोबाईल चालता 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 मला असं दिसलं, म्हणजे मोबाईल मी असं सगळं बघत होती की काय जुने व्हिडिओ आहेत किंवा असे काही फोटो असतील एक्स्ट्राचे जे काही फोटो असतील तर ते मी डिलीट करून टाकते, म्हणजे मोबाईल जास्त मेमरी भरायला नको त्याच्यामुळे. तर हा अशी मुगाची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते की काय आपल्या तुमचे काही सजेशन असतील तर ते पण मला नक्की सांगा. तर त्यासाठी मी म्हणजे जे काय असतील किंवा माझ्याकडून जर काही चूक होत असेल तर ते मी सुधारवण्याचा पण प्रयत्न करेन, किंवा जेवण कशा पद्धतीने मी बनवते तर हे पण मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आपल्या कामाची पोचपावती कोणीतरी दिलं की आपल्याला बरं वाटतं, तर तसंच माझं पण आहे. जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत मला पण काही समजणार नाही. तर अशी झटपट अशी मुगाची भजी झालेली आहेत. तर नक्की म्हणजे डाळ भात जरी असेल ना तरी मुगाची भजी खाल्ली तरी पोट भरून जेवण जेवल्यासारखं. जसं की आपण पिटी भात खातो, पिटी भात आणि त्याच्याबरोबर जरी लोणचं असेल ना तर एकदम आपलं पोट भरल्यासारखं आहे. तशीच मुगाची भजी पण तुम्ही नक्की कधीतरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Konkanchi Kanya Sapna या पेजला. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.